नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
साली या देशाला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते स्वातंत्र्य खंडित होतं. दोन पाकिस्तान झाले, एक पूर्व पाकिस्तान, एक पश्चिम पाकिस्तान. बाकीचे राहिले ते इकडे 80% मुसलमान, ज्यांनी या देशामध्ये राहून इकडचं मीठ खाऊन पाकिस्तानसाठी जिन्नासाठी मतदान केलं. पण फाळणी झाल्यानंतर त्यातले 80% मुसलमान आज भारतामध्ये राहिलेले आहेत. 8 लाख 9 लाख एकर पेक्षा जास्त जागा वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये आहे. पाकिस्तानपेक्षा जास्त क्षेत्रफळ आज भारतामध्ये जिहाद्यांनी घेतलेला आहे. हा आवाज जो आहे हा सकल हिंदू समाजाचा आहे. सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून सगळ्या देशद्रोह्यांना आम्ही आव्हान देतो आहोत, अगर वेळ प्रसंगी तुम्ही सुधारला नाही तर हा सकल हिंदू समाजाचा आवाज तुमच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय. बन चुका है अब तो नगाड़ा सरहद पर शैतान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. दिल्लीमध्ये झालेल्या भ्याड जिहादी हल्ल्याच्या विरोधामध्ये, दिल्लीमध्ये झालेल्या भ्याड जिहादी हल्ल्याच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाज या रस्त्यावर उतरून आपला निषेध व्यक्त करत आहे. सगळ्या हिंदूंना, सगळ्या संवेदनशील मनांना या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो, रस्त्यावर उतरून आपण आपला पाठिंबा या जिहादच्या विरोधामधल्या लढाईला आपला पाठिंबा व्यक्त करावा. भारत माता की, भारत माता की.
10 नवंबर 2025 की शाम को हिंदुस्तान की राजधानी दिल्ली और दिल्ली में राष्ट्रीय स्मारक लाल किले के समक्ष एक बम ब्लास्ट की घटना घटती है. ये बम ब्लास्ट केवल एक घटना नहीं है, पर एक संकेत है राष्ट्र विरोधी जिहादी तत्वों द्वारा कि हिंदुस्तान में देखो, हम कभी भी कुछ भी कर सकते हैं. उस बम ब्लास्ट के विरोध में आज ऐरोली का सकल हिंदू समाज सड़क पर उतर कर उन बेगुनाह लोगों को.